जिल्ह्यातील औद्योगिक ग्राहकांसाठी स्वागत कक्ष कार्यान्वित. तत्पर सेवेसाठी महावितरणचा उपक्रम. जिल्ह्यातील सर्व औद्योगिक वीज ग्राहकांसाठी विद्युत भवन बुलढाणा येथे जिल्हा स्तरावर एक स्वतंत्र स्वागत कक्ष कार्यान्वित करण्यात आले आहे. नवीन वीज जोडणीसह वीज पुरवठ्याशी संबंधित तक्रारीचे तत्परतेने निराकरण करण्यासाठी स्वागत कक्ष तयार करण्यात आले असून जिल्ह्यातील औद्योगिक ग्राहकांनी महावितरणच्या या उपक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन महावितरण अकोला परिमंडळाचे मुख्य अभियंता दत्तात्रय पडळकर यांनी केले आहे. स्वागत कक्षामुळे औद्योगिक ग्राहकांना वीज सेवा व तक्रारींसाठी स्थानिक कार्यालयाऐवजी आता थेट मंडल स्तरावर संपर्क साधता येणार आहे. त्याचबरोबर स्थानिक कार्यालयांच्या औद्योगिक ग्राहक सेवांसाठी या कक्षाकडून समन्वय व दैनंदिन देखरेख राहणार आहे.